काळजी घ्यावी. डॉक्टर चंद्रशेखर पांडुरंग कोठावळे प्राचार्य या हे देखील या प्रसंगी उपस्थित आहे, त्यांचं मी स्वागत करतो. मनोजदादांचं आगमन या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. दैनिक लोकाशाचे संपादक माननीय विजयराजे बंग साहेब हे देखील या वर्धापन दिन सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी दैनिक सूर्योदय परिवाराच्या वतीनं संघर्ष संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण होत आहे. मुख्य संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांचं देखील या ठिकाणी औक्षण होत आहे. कार्यकारी संपादक दीपकजी काळकुटे आणि व्यवस्थापक यांच्या वतीनं आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहतोय या ठिकाणी दैनिक सूर्योदयचा अकरावा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे आणि या वर्धापन दिन सोहळ्याला धाराशिव जिल्ह्याचा आजचा दौरा आटोपून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील बीडमध्ये दाखल झाले. दैनिक सूर्योदयच्या या अकराव्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. समोरची जी गर्दी आहे ती थोडीशी कमी करायची आहे, विनंती आहे. समोरची जी गर्दी आहे थोडी कमी करायची आहे. मागच्या बांधवांना देखील सगळ्या आलेल्या मान्यवरांना देखील हा कार्यक्रम पाहायचा आहे. आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. दैनिक सूर्योदयच्या अकराव्या वर्धापन दिन सोहळ्याला या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासून मान्यवरांचा ओघ सुरू आहे आणि ज्याच्या प्रतीक्षेत आपण होतो ते संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण होतंय. आपल्याला विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत आपण करावं. आणि आपल्याला विनंती आहे सगळ्यांनी बसून घ्या. दैनिक सूर्योदयचे संपादक मुख्य संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील, माननीय कार्यकारी संपादक दीपकजी काळकुटे यांना मी विनंती करतो, आपण मनोजदादा जरांगे पाटील यांचा यथोचित सन्मान करावा. या ठिकाणी यथोचित माननीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो. दैनिक लोकाशाचे संपादक माननीय विजयराजे बंग साहेब यांना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी मी समाधान समाधान दादाला विनंती आहे, सन्मानाचं साहित्य पुढे द्यायचंय, आलेलं आहे साहित्य, ओके. मी माननीय मुख्य संपादक माननीय गंगाधर नाना काळकुटे पाटील आणि कार्यकारी संपादक दीपकजी काळकुटे पाटील यांना विनंती करतो, आपण संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करावा. माननीय संपादक साहेबांचा ना दादांच्या हस्ते सत्कार होतोय. माननीय दैनिक सूर्योदयचे संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांचा सन्मान या ठिकाणी स्वतः मनोजदादा जरांगे पाटील या वर्धापन दिनाच्या मुख्य संपादक साहेबांना आणि त्यांच्या सर्व मंडळाला या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. आपल्याला विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
समोरची गर्दी थोडीशी कमी करायची आपल्याला विनंती आहे. दीपक दीपकजी काळकुटे पाटील कार्यकारी संपादक आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान स्वतः संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी करतायत. आणि या ठिकाणी आपण बघतोय की मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतःहून या ठिकाणी आज दैनिक सूर्योदयचा वर्धापन दिन सोहळा आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने स्वतः या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील काळकुटे बंधूंना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. ॲडव्होकेट शफीक भाऊ शेख एमआयएमचे जिल्हाध्यक्ष वर्धापन दिनाच्या शुभेच्छा द्यायला उपस्थित आहेत, त्यांना विनंती आपण पुढे यावं. माननीय संपादक विजयराजी बंब साहेब उपस्थित आहेत आणि या ठिकाणी माननीय थोडा सगळ्यांनाच विनंती, आपण सगळ्यांनी समोरच्या मंडळी बसून घ्यावं जेणेकरून सगळ्यांना हा कार्यक्रम पाहता येईल. या ठिकाणी दादांनी सत्काराचा स्वीकार करावा दैनिक सूर्योदयच्या वतीनं. या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील, दीपकजी काळकुटे पाटील, व्यवस्थापक मंडळ या ठिकाणी सर्व संपूर्ण सूर्योदय परिवाराच्या वतीनं दादांचा या ठिकाणी सन्मान होतोय. शफीक भाऊ या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा सन्मान करतायत. ॲडव्होकेट शफीक भाऊ शेख या ठिकाणी दादांचा सन्मान करतायत. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करावं, समोरची गर्दी थोडी कमी करावी जेणेकरून हा कार्यक्रम सगळ्यांना पाहता येईल, अनुभवता येईल. या ठिकाणी शफीक भाऊ यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला आहे, धन्यवाद. यानंतर दैनिक लोकाशाचे संपादक माननीय विजयराजी बंब साहेब या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचा सन्मान करतायत. दैनिक लोकाशाचे संपादक विजयराजी बंब, अभिजितजी नखाते आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सन्मान करतायत, धन्यवाद. यानंतर मी सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी पुढे बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती, आपण बसून घ्या, कृपया पुढची गर्दी कमी करा. अशोकांना रोमन यांना विनंती, आपण पुढे यावं. बाकी सगळ्यांनी बसून घ्यावं अशी मी विनंती करतो. सर्वांनी बसून घ्या, पुढची मंडळी आहे. या ठिकाणी दैनिक सूर्योदयच्या काही पत्रकार बांधवांना आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाले, त्यांचा सन्मान होईल. मी विनंती करतो, अंकुशराव आतकरे गेवराईचे प्रतिनिधी आहेत.
अंकुशरावजी आतकरे गेवराईचे प्रतिनिधी आहेत, त्यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी अंकुशरावजी आतकरे यांचा या ठिकाणी सन्मान. पुढचे धनराज पवार जामखेडचे प्रतिनिधी आणि सुभाष सावंत माजलगावचे प्रतिनिधी, या सर्व सन्मान्य पत्रकारांचा सन्मान. आणि सगळ्यांनी आता पुढे थांबावं. यादी दिलेली झाले ना. अंकुशराव आतकरे, धनराज पवार आणि सुहास सावंत तिघा जणांना पुरस्कार मिळाले, त्यांचा सन्मान दादांच्या हस्ते होतोय. सांगा पुढचे. हमीद शेख माजलगाव यांचाही सन्मान दादांच्या हस्ते होईल. हमीद शेख माजलगाव यांचा या ठिकाणी सन्मान होईल. हमीद शेख यांचा या ठिकाणी सन्मान होईल. समोरची गर्दी थोडी कमी करा विनंती आहे. मोबाईल फोटोग्राफर्स यांना विनंती आहे, सहकार्य करा सगळ्यांनी. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. यानंतर दैनिक सूर्योदयचे संपादक माननीय सांगा लवकर कृष्णा आंधळे आष्टीचे प्रतिनिधी, कृष्णा पोकळे, कृष्णा पोकळे आष्टीचे प्रतिनिधी, प्रवीणजी वडमारे व्यवस्थापक, बालाजी बालाजी देशमुख अंबाजोगाईचे प्रतिनिधी, या सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. रमेश इथापे केज आणि सचिन मुंडे परळी या सगळ्या प्रतिनिधींचा सन्मान. अमोल बडे शिरूरचे प्रतिनिधी आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. सचिनजी मुंडे परळी या सगळ्या पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कृपया विनंती आहे, पुढची गर्दी कमी करावी आणि सगळ्या पत्रकार बांधवांचा सन्मान या ठिकाणी दैनिक सूर्योदयच्या पत्रकारांचा सन्मान संघर्ष होतोय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. परळीचे प्रतिनिधी सचिनजी मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान आहे. आणि कृपया थोडी गर्दी कमी करा. बाहेर अमोलजी बडे शिरूरचे प्रतिनिधी, समोरची गर्दी थोडी कमी करा विनंती आहे.
केरचे इतापे आणि बालाजी देशमुख अंबाजोगाईचे प्रतिनिधी, कृष्णा पोकळे आष्टीचे प्रतिनिधी आणि ज्यांचा सन्मान झालाय त्यांनी थोडी गर्दी कमी करा. वडवणीचे प्रतिनिधी हनुमंत म्हात्रे, वडवणीचे प्रतिनिधी हनुमंत म्हात्रे. गर्दी कमी करावी अशी आपल्याला विनंती आहे. आणि यानंतर यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा डिजिटल आवृत्त्या आणि आपली ही बीड जिल्ह्याची प्रिंट आवृत्ती आणि फेसबुक वरती दोन मिलियन वीस लाख फेसबुक पेज दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. मुख्य संपादक मुख्य संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना मी विनंती करतो, आपण मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करावं शब्द सुमनाने.
बसा खाली, बसा सगळे, सगळे खाली बसा, चला खाली बसा, खाली बसा, प्लीज प्लीज खाली बसा, खाली बसा, खाली बसा, चला खाली बसा, समोरचे प्लीज थोडस खाली बसा, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिट फक्त. भैया बसा, बसा खाली, सरपंच या मग, बसा बसा. चला उपस्थित सगळे खाली बसा प्लीज. एकदा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले मराठा योद्धा आणि महाराष्ट्रातील मराठा समाजासह अठरा पगड जातीतल्या गोरगरीब सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणारे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं सामान्य माणसाच्या लढ्यासाठी आवाज उठवणारे आपल्यात असलेले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि उपस्थित आता सगळ्यांची नावं घेत नाही. सूर्योदयच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण इथं जमलो. तसं पाहता गेली दोन वर्ष झालं मला दैनिक सूर्योदयला जास्त वेळ देता आलं नाही, परंतु आमचे दीपक काळकुटे बंधू असतील किंवा आमच्या सगळे प्रतिनिधी आले, वेळेअभावी पाटील सगळ्यांची नावं घेणार नाही, पण सगळ्या तालुक्याचे प्रतिनिधी आणि डिजिटल आवृत्तीचे दोनशे प्रतिनिधी महाराष्ट्र आणि पंचवीस देशात वेगवेगळ्या काम करतात. ते फेसबुक पेजच्या माध्यमातून, सूर्योदयच्या माध्यमातून, डिजिटल माध्यमातून चांगल्या पद्धतीनं सूर्योदयचं काम सुरू आहे. आणि बीडची प्रिंट आवृत्ती आहे, डिजिटलच्या पाच आवृत्ती आहेत. या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम दैनिक सूर्योदयने केलंय.
सगळ्या बंजारा बांधव असतील, या सगळ्या जाती धर्माच्या छोट्या छोट्या कामापासून ते मोठ्या मोठ्या प्रश्नापर्यंत मनोजदादा दररोज सामान्य माणसासाठी काम करत असतात. म्हणून येणाऱ्या काळात मनोजदादाच्या पाठीमागे तुम्ही आम्ही ठामपणे उभा राहायचंय, हा सुद्धा विश्वास आपल्या बीड जिल्ह्यानं त्यांना देणं गरजेचं आहे. कारण दादा आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मराठा समाज आणि सगळ्या जाती धर्मासाठी काही करत असताना तुमचं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आपण सगळ्यांनी दादांच्या पाठीमागे राहू एवढं आवाहन करतो. आणि पाटील, इथून पुढे सुद्धा सूर्योदय आणखी वेगवेगळ्या रूपामध्ये आणि वेगवेगळ्या प्रिंट आवृत्त्यामध्ये जाणार आहोत. फक्त आम्हाला एक पुरस्काराचा कार्यक्रम आमचा राहिलेला आहे. दोन वर्ष झाला आंदोलनामुळे कुठलाही कार्यक्रम घेतला नव्हता. दैनिक सूर्योदयचा सगळ्या प्रतिनिधीची आणि बाकी महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे त्या कार्यक्रमाला एक मुंबई, पुणे किंवा बीड, संभाजीनगर पैकी एक ठिकाणी आम्हाला वेळ द्यावा. तुमच्या सोयीनुसार वेळ आम्ही दोन तीन महिना दोन महिन्यानंतर घेऊ एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता वेळ खूप झालाय, दादाला आणखी पुढे जायचंय. सकाळपासून दादा फिरतायत. काल आष्टी तालुक्यातल्या अतिवृष्टीनं एवढंच नुकसान झालं होतं, त्या प्रत्येक बांधवाचे अश्रू पुसण्यासाठी दादा बांधावर गेले. तुम्ही आम्ही बघितलं, त्यांचे सगळे व्हिडिओ व्हायरल झाले. माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांना आधार देण्याचं काम मनोज दादांनी काल आष्टी तालुक्यात केलं. आणि जिथं जिथं अन्याय होईल किंवा जिथं जिथं कुणाला गरज आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणी मनोज दादा जात असतात. म्हणून त्यांचं खास करून या ठिकाणी कौतुक करायचंय. आणि दादा, तुम्ही लढत असताना आई जगदंबा आणि या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या सामान्य माणसाच्या वतीनं तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभावं आणि तुमचं असंच जे जे काम चालू आहे त्यामध्ये अधिक वृद्धी व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर दादा शुभेच्छा देणार आहे. खाली बसा, ह्या फॅनच्या समोरचे खाली बसा, हवा येऊ द्या थोडं, दादा सहकार्य करा, त्यांना सोप्यात जागा द्या बसायला. यानंतर आज दैनिक सूर्योदयच्या वर्धापन दिन सोहळ्याला महाराष्ट्राचा स्वाभिमान संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मी विनंती करतो, आपण या वर्धापन दिन सोहळ्याच्या प्रसंगी शुभेच्छा पर आम्हा सगळ्यांना संबोधित करावं.
दैनिक सूर्योदयाच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संपादक माननीय गंगाधरजी नाना काळकुटे, दीपक भाऊ आणि तुमचे बरेच जण आहेत आणि सगळे सगळी टीम सूर्योदयाची महाराष्ट्रातली, यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. वर्धापन दिनाच्याही खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. सूर्योदयाचं काम सगळं महाराष्ट्र बघताय ना, काही तुम्ही कोणाचा व्हिडिओ टाकला डबल काढीत नाही, काही असो, म्हणजे त्याच्यातच निर्भीडपणा दिसतो. जातीवाद हाही का नाही त्याच्यात दिसतो. तुम्ही काम करताना दोन तीन टप्प्यात काम करता, समाज वेगळा, दैनिकाची भूमिका वेगळी आणि व्यवसाय वेगळा, आणि हेच खरं माणसाच्या जीवनात असलं पाहिजे. कोणतं बी कुठं जोडलं तर आपण यशस्वी होत नाही. आणि तुम्ही मात्र ते सगळं नियम पाळून व्यवस्थित सगळं चालू आहे. अशीच भरभराटी मिळून महाराष्ट्राच्या बाहेर शंभर टक्केच आपला सूर्योदयाचं काम सुरू होईल. त्या शुभेच्छा. जसं दोन वर्ष तुम्हाला काम करता आलं नाही असं नाना म्हणले, तुमच्या पाठीमाग भाऊ आहे ना, पाठीराखा खंबीर, भावाच्या पायावर पाय ठेवून तुमचा कमी वयातला मुलगा सुद्धा आता पाठीमागचा सगळं काम ओढतोय. हा, त्यामुळं तुमच्या पाठीशी भाऊ आहे, मुलगा आहे, हा, आई वडील आहेत, तुमचं सगळंच कुटुंब आहे. पण काम करायला सध्या तरी मला दिसतंय दीपक भाऊ आणि मुलगा तुटून पडले. तुम्हाला लवकरच बाहेर काढायचं माग पोरगा आता पोरगा पण आता चांगलं काम करतोय. हा, कमी वयात. हा, थोड्या दिवसात तो बी सगळी पत्रकारिता शिकल, मग तुम्ही आमच्याच वाट्याला आहे. पुन्हा त्या सूर्योदयाच्या निमित्तानं नाना काय समाजाचं कल्याण करू लागतायत. नाना दिसताना ते वेगळं दिसतं की का फिरावं का करावं वाटताना वाटत असतं, पण ज्यावेळेस समाजाच्या पदरात एखादा सानंद पडतो त्यावेळेस आपल्या परिवारालाही वाटतं, आपल्या गावालाही वाटतं, ते करत होते ते पण काम योग्यच होतं. त्यामुळं त्यांच्याकडूनच समाजाची सेवा होती. तुम्ही बाकीचे त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. आम्ही आमची लढाई लढत राहतो, तुम्ही पाठीमागून साथ देत राहा. पुन्हा एकदा आपल्या दैनिक सूर्योदयाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. नानाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
थोडं थांबा, दोन तीन प्रमाणपत्र द्यायचे आणि त्या आवटीताई एक आलेले आहेत आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या त्या वारस आहेत, त्यांना एक त्यांची एक समस्या आहे. दोन विषय फक्त मार्गी लावतात. सगळ्याला दादा बाहेर गेला फोटो काढत होते. बघा, दादाची तब्येत खराब आहे तरी दादा आले, तिथं आले, धाराशिवला आज गेले आणि रात्री दोन बारा वाजता तिकडे आष्टीला होते. हा, त्या थांबा त्या त्या आवटे कुटुंबाचा आधी सकाळ ताई आहे इथं, त्या सकाळ दुपारपासून बसल्यात, त्याच्यामुळे फक्त लवकर इथं त्यांना पैसे मिळवून दिलेत आपण तुमच्या ह्यांनी मिळाले. थोडं शांत राहा सगळे, दोन मिनिटं फक्त. आपले जे बंधू आहेत आवटे बंधू, त्यांनी आत्महत्या केली होती आपल्या ह्याचे नायगावचे, त्यांचे कुटुंब त्यांच्या सौभाग्यवती.